Kolhapur बाजार समितीच्या आवारात शेतकरी सहकारी संघाची तीन गोदाम आहेत. त्यातील एका गोदामाची दगडी भिंत आणि छत कोसळलं. या गोदामात रासायनिक खताचा साठा आहे. त्यापैकी सुमारे साडेतीन हजार पोती ढिगाऱ्याखाली सापडली आहेत. इमारत आणि रासायनिक खत असं मिळून सुमारे बावन्न लाख रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. Kolhapur शेती उत्पन्न बाजार समितीच्या मार्केट यार्डात शेतकरी सहकारी संघाची तीन गोडाऊन आहेत. त्यापैकी एक नंबरच्या गोडाऊनची पूर्वेकडील भिंत मंगळवारी अचानक कोसळली. गोडाऊनवरील छताचा अर्धा भाग मोडून पडलाय. मुसळधार पाऊस आणि पाण्याचा निचरा होत नसल्यानं भिंत खचल्याचा अंदाज आहे. या गोडाऊनमध्ये इंडियन पोटॅश कंपनीच्या खताच्या गोण्या आहेत. पडलेल्या भिंतीखाली रासायनिक खताच्या सुमारे साडेतीन हजार गोण्या सापडल्या आहेत. वरून पावसाचा मारा होत असल्यानं हे खत खराब होण्याचा धोका आहे. इमारतीचं सुमारे दोन लाख रुपयांचं नुकसान आणि गोडाऊनमधील सुमारे पन्नास लाख रुपये किमतीचं खत खराब झाल्यानं नुकसानीचा आकडा बावन्न लाखापर्यंत आहे. शेतकरी सहकारी संघानं हे गोडाऊन एका खत कंपनीला भाडे करारानं दिलंय. पण या इमारतीच्या देखभाल दुरुस्तीची जबाबदारी शेतकरी संघाकडे आहे. शेतकरी संघाचे एक संचालक पडलेल्या गोडाऊन इमारतीपासून हाकेच्या अंतरावर राहतात, तर उपाध्यक्षांचा नेहमीच मार्केट यार्डात वावर असतो. तरीही या इमारतीच्या देखभाल दुरुस्तीकडे का लक्ष दिलं नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. सध्या तरी शेतकरी संघाच्या बैलाची अवस्था बैल गेला आणि झोपा केला अशी झाली असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.